तर गाईज सोयाबीन कापायला आलतो बघा सकाळी आणि पावसाची कधी येणार आहे, काय काय येणार आहे हे मालक आलतात बघा. जरा चर्चा चालू होती, चर्चा झाली, मग ऊन आलं बघा, मग कापायचं फिक्स झालं, मग कापाय चालू केलं बघा. कापायला कोण कोण आहे? अशोकदा हाय, मी हाय, ब्रदर आहे आमचं आणि आमचा मित्र एक आहे. चौघजण आम्ही कापाय चालू केले बघा. अजून पंच यायचं आहेत, पंच जरा वेळाने येणार आहेत. मग कापाय चालू केले. असं सोयाबीन कापा लागते बघा, सुट्टी देऊन चालत नाही, कारण की शेतकरीला कामं लई असतात, हे तुम्हाला पण माहिती आहे.
तर गाईस आता आम्ही सोयाबीन कनी अर्धा तासात कनी अर्ध वावर कापले. इथं आमचा यश पाटील आलाय आणि पंचांचं आगमन आता झालंय. इकडे आमचा भावा आहे, ते आमचा मोठा ब्रदर अशोक दादा. ए भावा हात कर. ते आमचा आपला मित्र. तर सोयाबीन कापायचा चालू आहे आणि पंच पंच पंचांचा कनी नवरात्र आहे, त्यामुळं पंच जरा निवांत आलेला. पंच बोला काय ते चार शब्द.
काय बोलायचं बा?
काय पण बोला की सोयाबीन कापायला आलोय.
सोयाबीन कापायला आला आता.
गाईस तुम्ही बघू शकताय आता कनी पावसाची धावपळ चालू आहे, त्यामुळे कनी सगळं फास्ट चालू आहे बघा काम. तिकडे चाळी घाला चालू आहे, आमचा ब्रदर तिकडे चाळी ओढवा चालू आहे. आणि हे बघा पावसाचं वातावरण आहे, पाऊस यायला नको पाहिजे. तुम्ही पण प्रार्थना करा ऊन येऊ दे म्हणून. ठेवतो आता.
सगळं कापून झालं आणि पट्टी ते आम्ही झाकून ठेवलं बघा. पाऊस आला त्यामुळे कनी सगळी बोंबाबोंब झाली आहे, कापून सगळं वळी घालून ठेवल्या. मग आम्ही आता झाडावर चढालो बघा, कारण की त्या ढाप्या मारायच्या साईडच्या इकडच्या तिकडच्या. मग झाडातून चढलो आणि त्या ढाप्यातून मारल्या. ढाप्या कशासाठी मारा चालू आहेत म्हणजे ते आम्ही व्हळी काढल्या का नाही त्या व्हळीवर झाकायचा इकडनं तिकडनं साईडनं.
सगळं चकोट केलं बघा, झाडाची केस बिस सगळ्या फांद्या बिंद्या सगळ्या चकोट केल्यात. का चकोट केले? हे झाड वर जायला पाहिजे आणि ज्या फांद्या का नाही आम्ही त्या होळीवर टाकणार आहे. तिकडे भाऊ होळी तिकडे दाखव, होळीवर टाकणार आहे. प- कागद पट्टी बिट्टी उडायला नको त्यासाठी. आणि इथं तंबाखू सरू टाकले बघा. तर मी आता उतरणार आहे खाली. कसं उतरतो बघा, कोयता टाकला खाली,
डायरेक्ट उडी.
उडी मारली असती.
दुपारचं दोन वाजल्यात आत्ता का नाही पाऊस जरा स्टॉप झाला आहे. तेवढ्यात का नाही ट्रॅक्टर बोलवून घेतला बघा. सँडी आलता. मग ट्रॅक्टर त्याला काय म्हटलं, हाय असं रिवर्स घे, सऱ्यात उडवू नकोस, नुकसान करू नकोस. मग तिथनं आलो बघा, होळी झाकलेली आहे. मग पट्ट्या त्यानं काढल्या, पट्टी भावाच्या इथली आणलेली मागून नवीन पट्टी आहे, त्याच्यात पांढरी पट्टी होती, ती पांढरी पट्टी पण काढली बघा. इथं का नाही हे बघा सोयाबीन पाऊस आला त्यामुळं का नाही झाकून ठेवलेलं. इकडं पावसाचं वातावरण झालं आहे. आणि हे बघा इकडं लाखाचा माल आहे की नाही इथं ठेवला बघा. शेतकरी म्हणजे काय त्याची नव, इथं लाखाचा माल ठेवला आहे. त्यानंतर ना मशीन घातलं इथं रिव्हर्समध्ये. आणि इथं का नाही मशीनच्या इथं बुट्टी बसायला हे का लागते, खड्डा काढ लागतोय. मग घेतला ऊस भावानं आणि मिनं.
आणि कनी चालू केलं बघा उकरायला. असं खान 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 उकरून कनी तिथं असा खड्डा केला, म्हणजे तिथं कनी बुट्टी बसायला पाहिजे. सोयाबीन तिथनं बुट्टीतनं भरून पोत्यात भरायला लागतंय. आता बघा मशीन चालू केलंय आणि मी होळीवर गेलोय बघा. मशीन चालू केलंय, आता इथनं पुढं कनी चालू होणार. पावसान फक्त साथ द्यायला पाहिजे, एक तासभर कनी पाऊस थांबायला पाहिजे बघा, एवढीच इच्छा आहे. इथनं आता चालू करायचं, कडप्या घालायच्या इकडं. हँडग्लोव्ज घातलं तर बघा ते कडप्या लागू नये म्हणून. सँडी आला बघा इकडं लगेच वरती आणि कडप्या द्या चालू आहेत बघा. हे असं सोयाबीन मळायला लागते बघा. त्यात कनी सोयाबीन आमचं मोठं असल्यामुळे कनी मशीन घोटमळ आलतं. फुले संगम सोयाबीन आहे बघा, त्यामुळे कनी मशीन जरा घोटमळ आलतं. मगाशी खड्डा काढालतो बघा तेवढ्यासाठीच इथं अशी बुट्टी भरायला लागत्या. पंच इथं आहेत बघा बुट्टीजवळ. सोयाबीन इथं बुट्टी भरायची आणि लगेच तिकडं वतायची पोत्यात, असं प्रोसेस चालू आहे इकडं. व्हिडिओ करायला कोणाला बघा यसबा आलाय, त्यामुळे कनी सुट्टी नाही आहे. इकडं कनी मळाय चालू आहे, कसं आहे सांगते दणका इशे नादाला लागायचं नाही आहे. तिकडं मळाय चालू आहे, इकडे व्हिडिओ करायला चालू आहे. त्यानंतर हे वळी कनी आता जराशी जपल्या बघा, उचलायचा कवळा आणि घालायचं कोंबायचं त्यात, तेवढंच चालू आहे बघा आमच्या आयुष्यामध्ये. शेतकरी म्हणजे तेच हो. सोयाबीन सगळं मळून झालं आणि दुसऱ्या मिनिटाला कनी पाऊस आला बघा. असली कनी बोंबाबोंब झाली कनी, पोती पण वडवायची होती, सगळी रानात पोती आहे. मग तिथनं पुढं कनी मोबाईल आपला काय एवढा स्टँडर्ड नाही, त्यामुळे मोबाईल पहिला झाकून ठेवला आणि मग व्हिडिओ बिडिओ इथनं पुढचा काय करा नाही. खरं पाऊस आला बघा सगळं मळून झाल्यावर सगळी बोंबाबोंबच. मग तिथनं दुसऱ्या दिवशी आलो बघा शेतात, दुसऱ्या दिवशी बोंबलत ऊन आले आणि मग चार बोधं कनी कोंडा पाहिजे होता, शेणी लावायला कोंडा लागतो हो, त्यामुळं कनी एकटा चालतो. त्यामुळं इथं मोबाईल मस्तपैकी सेट केला आणि कनी कोंडा भरा चालू केलो बघा. कोंडा त्यानं भरून घेतला चार बोधं. मग त्यानंतर राहिलेला जो कोंडा होता का नाही तो पेटवून घेतला बघा. धूर कसा मारायला आलाय. मग म्हटलं आसकाड ते नको म्हटलं, तेवढ्यासाठी का नाही सगळा पेटवून घेतला. आणि इथनं का नाही नंतर तंबाखू ते लावायचा ह्यात, त्यामुळं का नाही सगळं चकचकीत होऊ दे म्हटलं. ते बघा तिकडे चार बोधं भरून ठेवल्यात आणि तो बाकीचा का नाही कोंडा सगळा पेटवून टाकला. तिथनं गेलो दुकानात, बावच्या धनं ते काय काय लागते ते पाच प्रकारचं घेतलो आणि आलो शेतात. तंबाखूची मराळी बघायची होती आणि त्या बावच्या पण टोकणाच्या होत्या. मग मी, कार्तिक, यसबा आम्ही तिघंजण आलो बघा इथं शेतात. ऊन कनी काल पाहिजे होतं, काल ऊन नव्हतं, पाऊस होता. आणि आज कनी गरज नसताना ऊन पडले बघा. काय वातावरणाचं कनी काय बोंबाबोंब झाल्या बघा, सगळं पिसका फिसकूट झाल्या सगळी वातावरणाची. मग तिथनं तंबाखूच तरू लावायचं होतं. मराळी कुठं कुठं आहेत की नाही जी तंबाखू मेल्यात तिथं जरा खड्डा काढायचा, जरासं पाणी वतायचं, त्यातलं आळं घ्यायचं आणि लावायचं बघा. तंबाखूचं सगळ्यात महत्त्वाचं लावताना का नाही ज्याचं ते मूळ आहे की नाही मुळाला फक्त दाबायचं बघा, जगतंय. मग काय प्रोसेस करायला लागत नाही. हे बघा असं लावावं लागतंय. या सगळं लावून घेतली जेवढी होती ती मराळी. त्यानंतरनं आलो बघा बावच्या त्यानं टोकणाच्या होत्या. मग त्या बावचीची पाकिट घेतली, बावच्या मेथी आणि काय काय होतं ते सगळं टोकणून त्यांनी घेतलं. तर ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच गावाकडे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला का नाही पहिल्यांदा तुम्हाला ऑप्शन हे पर्याय नोटिफिकेशन येईल हो, त्यामुळं का नाही क सपोर्ट करा.